सुनील छत्रपाल केदार काँग्रेसचे ज्येष्ठ नेते. भ्रष्टाचाराच्या गुन्ह्यात आमदारकी गमवावी लागली आणि सहा वर्षांसाठी ते अपात्रही ठरले. एकोणीसशे नव्याण्णवचा अपवाद वगळता केदार हेच सावनेरचे आमदार होते. हा मतदारसंघ ताब्यात घेण्यासाठी भाजपने अनेकदा जोर लावला, पण यश नव्हतं. आता केदार अपात्र ठरल्याने रिंगणाबाहेर गेलेत. त्यामुळे भाजपला सावनेरमध्ये संधी दिसू लागलीय. यंदा सावनेरमध्ये कमळ फुलवायचंच हा चंक इथल्या भाजपच्या नेत्यांनी बांधलाय. त्यासाठी चार प्लेयर्सही तयार आहेत. पण लोकसभा निवडणुकीत रामटेकमध्ये विजय मिळवल्यानं अपात्र ठरल्यानंतरही केदारांनी आपला करिश्मा दाखवून दिलाय. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत सावनेरची लढत ही नक्कीच अवघड असणार आहे. तर कशी आहेत सावनेर मतदारसंघातील राजकीय समीकरणं, तेच जाणून घेऊयात letsupp मराठीच्या ग्राउंड झिरो या आपल्या निवडणूक स्पेशल सिरीजमधनं. सध्याच्या घडीला नागपूरमध्ये काँग्रेसच्या नेत्यांनी जिल्हा आणि शहराची अलिखित वाटणी करून घेतली. यात शहराचं नेतृत्व करतायत आमदार नितीन राऊत आणि आमदार विकास ठाकरे, तर ग्रामीण भागाचं नेतृत्व करतायत सुनील केदार. केदारांनी मागच्या अनेक वर्षांपासून नागपूरच्या ग्रामीण भागात आपली मांड पक्की केली आहे. जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, विधानसभा असो की लोकसभा असो, त्यांनी काँग्रेसच्या विजयासाठी प्रयत्न केले. रामटेकमध्ये तर मुख्य उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यानंतर पर्यायी उमेदवाराला निवडून आणण्याचा चमत्कार केदारांनी केला. हेच सुनील केदार एकोणीसशे पंच्याण्णव पासून सावनेरचे आमदार आहेत. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते अवघ्या चार हजार मतांनी त्यांचा पराभव झाला होता. पण दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि एकोणीस असे सलग ते चार वेळेस सावनेरमधून निवडून आलेत. या दरम्यान भाजपने सावनेर जिंकण्याचे अयशस्वी प्रयत्न केले. दोन हजार नऊ मध्ये भाजपचा अगदी थोडक्यात पराभव झाला, तर दोन हजार चौदा मध्ये मूळ उमेदवाराचा अर्ज बाद झाला. दोन हजार एकोणीस मध्ये जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजीव पोद्दार यांना केदारांविरोधात उमेदवारी देत लढत ही प्रतिष्ठेची केली, पण केदार हे वीस हजारांचं मताधिक्य घेत निवडून आले. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ते राज्यात पुन्हा मंत्रीही झाले. केदारांचा हा वारू चौफेर असतानाच गतवर्षी नागपूर जिल्हा बँक घोटाळ्यात ते दोषी सापडले आणि त्यांची आमदारकी गेली. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच ते दोषी सापडल्यानं काँग्रेसच्या चिंता वाढल्या, पण केदारांनी डॅमेज कंट्रोल करत रामटेकमध्ये दणदणीत विजय मिळवला. अगदी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कामठी या मतदारसंघातून त्यांनी काँग्रेसला लीड मिळवून दिलं. दरम्यान केदार हे उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात गेले. दोन्हीकडे त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळाली नाही, त्यामुळे ते आता निवडणूक लढवू शकणार नाहीत. त्यामुळे सध्या सावनेरमध्ये केदारांना पर्याय शोधण्याचं काम सुरू आहे. यात anuja kedar यांचं नाव अग्रस्थानी आहे. केदारांच्याच घरात उमेदवारी द्यायची असा पक्षाचा निर्णय झाल्यास त्यांच्या पत्नी anuja केदारांच्या नावावरती शिक्कामोर्तब होऊ शकतो. अन्यथा रवींद्र चिखले, बंडू चौधरी, बाबा कोडे ही तीन नावं सावनेरमधून चर्चेत आहेत. हे तिघंही सुनील केदारांचे विश्वासार्ह आहेत, त्यांच्या ग्रुपचे ट्रस्टी आहेत. या चौघांपैकीच कुणाला तरी एकाला उमेदवारी मिळू शकते. थोडक्यात इथं उमेदवारी मिळेल ती सुनील केदार यांच्याच विश्वासातील व्यक्तीला.
पण केदार हे प्रत्यक्ष रिंगणात नसल्यानं इथून भाजपला संधी दिसू लागली आहे. भाजपकडून इथं सगळ्यात आघाडीवर नाव आहे ते जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष manohar kumbhare यांचं. केदारांचे राईट हँड अशी ओळख असलेले कुंभारे हे ऐन लोकसभेपूर्वी भाजपमध्ये आलेत. अंतर्गत गटबाजीला कंटाळून आपण काँग्रेसचा हात सोडल्याचं म्हणत कुंभारे भाजपवासी झाले. लोकसभेच्या प्रचारावेळी कुंभारेंनी बऱ्यापैकी मतांची पेरणी केली, गावोगावी दौरे केले. आताही ते विधानसभेच्या तयारीला लागलेत. दुसरं नाव आहे ते ashish deshmukhांचं. देशमुखांनी दोन हजार नऊ मध्ये केदारांना अक्षरशः घाम फोडला होता. अत्यंत अटीतटीच्या झालेल्या लढतीत केदार हे चार हजार मतांनी विजयी झाले होते. मध्यंतरीच्या काळात काँग्रेसमध्ये आलेले देशमुख हे पुन्हा भाजपमध्ये गेलेत. सावनेर आणि काटोल अशा दोन्ही मतदारसंघातून ते तयारी करतायत. केदारांच्या विरोधात आंदोलन करून त्यांनी सावनेरमध्ये निवडणुकीचा धुराळा उडवून दिलाय. भाजपमध्ये तिसरं नाव आहे ते डॉक्टर राजीव पोद्दार यांचं. माजी जिल्हाध्यक्ष असलेल्या पोद्दारांनी दोन हजार एकोणीस मध्ये केदारांविरोधात निवडणूक लढवली होती. गत पाच वर्षात पोद्दारांनी मतदारसंघ पायाखालून घातलाय. आपली तयारी दाखवत त्यांनी उमेदवारीवरती आता दावाही पक्का केलाय. आता यातील नेमकी कुणाला उमेदवारी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सावनेरचा पुढचा आमदार कोण होणार ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.